महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.
एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झाले बेपत्ता, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा प्रचंड संतप्त घोषणा देत पाथर्डी तालुक्यातील आशा स्वयंसेविकांनी आयटक संघटनेच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर मोर्चा नेला. स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या या मोर्चात तालुक्यातील मोठ्या संख्येनं आशा स्वयंसेविका सहभागी झाल्या होत्या. यावेळी त्यांनी आपली प्रलंबित मानधनाची थकबाकी, वेतनवाढ आणि विमा संरक्षण यांसारख्या विविध मागण्यांसाठी जोरदार आवाज उठवला. तहसील कार्यालयावर पोहोचल्यावर तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांनी विविध मागण्यांचं निवेदन दिलं. त्यांनी तुमच्या मागण्या वरिष्ठांकडे पाठवतो असं आश्वासन दिलं. यानंतर पंचायत समितीमध्ये आरोग्य विभागाचे अधिकारी राणू घुगे, चारुदत्त पालवे, प्रतिमा भागवत, सत्यप्रकाश दहिफळे यांनाही निवेदन देण्यात आले. मोर्चाचं नेतृत्व आयटक आशा स्वयंसेविका संघटनेच्या तालुका अध्यक्षा मनीषा डांभे यांनी केले. त्यांच्यासोबत सुवर्णा मरकड, सरला आमटे, भारती पालवे, मंगल फुंदे, कावेरी पंडित, अलका रुपणार, सुनीता राजळे, वैशाली शेळके, वनिता गर्जे, सविता दानवे, द्वारका पाठक, मनीषा शिंदे, अलका केळगंद्रे, शांता कोकणे, संगीता सावंत, नीलप्रभा फुंदे, गजाला शेख, पद्मा खंडागळे, जयश्री खेडकर आदी महिला उपस्थित होत्या.
आम्हाला सात महिने झाले पगार नव्हते. आज काल त्यांनी पेमेंट जमा केले तर ते बीस पाच महिन्याचे. आणि आम्हाला अं, किमान वेतन पाहिजे आणि पगार आमचे वेळेवर झाले पाहिजे. आणि दर महिन्याला पेमेंट होत नाही तर आशांना दोन रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये बी ते वेळेवर नसते. बाकीच्यांचे कर्मचाऱ्यांचे तुम्ही वेळेवर पगार करता तर आशांनाच मागं ठेवतात. आणि लसीकरणाची स- लसीकरणाला ऑनलाईन भरण्याची सक्ती नको. आणि स्पुटम हे स्पुटम दिल्याशिवाय आमचे तुमचे पगार काढणार नाही, हे एक त्यांच्यामध्ये असतं. प्रत्येक अं, महिन्याला स्पुटम द्यावंच लागते. आता ग- प्रत्येक गावात लोक देत नाहीत तरी पण आशा बळजबरी करून आणतात. याची सक्ती नको आणि पॉझिटिव्हच आणा. आता आम्हाला माहिती त्यांना कोणाला टीबी झालेला हे तर कळत नाही ना, अगोदर देत नाहीत लोक, लोक घाबरते द्यायला. आणि आशांना दहा लाखाचा विमा पाहिजे. मृत्यू झाल्यानंतर तिच्या कुटुंबाला दोन आशा एक्सपायर झाले, त्यांना एक रुपया पण मिळाला नाही. कोणतीच सरकारने सक्ती म्हणजे त्यांची चौकशी सुद्धा केली नाही.
आणि कामाची अपेक्षा भरपूर आहे.
आणि काम तर आरोग्य सेवक आर- आणि आरोग्य सेविका यांना सगळे अं, जे रिपोर्ट असतात ना ते सगळे आशा वर्कर देतात. ते काही काम करत नाही, सगळे आशा वर्कर करून रिपोर्ट घेतात.
आणि काम केलं तरी त्यांना.
आम्हाला सक्ती नको आहे. आम्ही आमच्या म्हणजे आशा काम करतात, करत नाही असं नाही. आज तुम्ही सगळे रिपोर्ट देतात, हे आशामुळेच रिपोर्ट आहेत ना. प्रत्येक महिन्याला एक दिवसाचा संप करायचा तर आज लगेच सगळे काल आमची पेमेंट जमा केली.
ऑनलाईन कामच नको येतो.
आणि प्रत्येक घरात जाऊन आशा काम करतात. आणि सातवी झालेल्या आशा आहेत, यांना ऑनलाईन काम अजिबात जमत नाही.
काही कमी शिकलेले आहेत ना.
तुम्ही आधी त्यांचं ट्रेनिंग घ्या ना. तुम्ही सातवी पासवर आशा घेतलेल्या आहेत ना, मग त्याच्यामुळे त्यांना इंग्लिश मधलं काही येत नाही, काही आशांना येत नाही. तुम्ही त्यांना ट्रेनिंग द्या, नंतर हे सक्ती अं, करा.
महान्यूज, तुमचा विश्वास हेच आमचं ध्येय.